आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जागेवर सर्व सन्माननीय आमदारांचा सत्कार करायचा आहे.
धन्यवाद. विजय चौधरी विश्वविजेता तिबल महाराष्ट्र केसरी. आणि हा बोलो जी.
समोर सुंदर चालू कुस्ती आहे. सोनाली मंडलिक लढत आहे. महाराष्ट्र केसरी किताबाची मानकरी आहे. मार्टा पूजेला बरोबर.
चौधरी पैलवान आपण भावाकडे वरती या.
एस्टोनिया वर्सेस इंडिया.
त्या जरा कॅसेट बंद करा, कॅसेट बंद करा. आणि कुस्तीतला जादूगार आखाड्यावरती आला देवाभाऊ केसरी किताबाचा मानकरी कोण होणार? मैदानामध्ये आला विजय चौधरी, विश्वविजेता, रोहित पटेलचा शिष्य आहे. कोण सांगणार हो? हो साहेब, ही काढा ना बाजूला, आतली कुस्ती दिसायची बंद झाली. हे सगळे बाजूला घ्या, जे तुमची लोक आहेत त्यांना तेवढं थांबवा. त्यांना बसलेल्याला दिसत नाही, त्या बाजूला घ्या. फोटो काढणारे कॅमेरवाले सगळे बाजूला घ्या त्यातला. विजय चौधरी आलेल्या रुक्सोपच्या रशियन विजेता असणारा पैलवान मैदानात आल्यावर बघा, गाजरासारखी तब्येत आहे, सोन्याचं पाणी माखल्यासारखी तब्येत आहे, जबरदस्त नाव असणारा पैलवान आहे, उझबेकिस्तानचा आहे, भारत विरोध उझबेकिस्तान देवाभाऊ केसरी किताबासाठी कुस्ती लागणार आहे, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणा फिटणार आहे. आणि समोर कुस्ती लागलेलं सोनाली मंडलिक कोल्हापूरला सराव करते, महाराष्ट्र केसरी आहे, पण जोडीदार मार्टा पूजोला आहे. सुंदर खेमी डावाची पकड घेतलेली आहे, दसरंग भरून पाठीव जाण्याचा प्रयत्न आहे. काय लढण्याची हाईट आहे बघा. डाव आणि प्रतिडाव, हो तेच तेच सांगणं बरं नाही, जरा ही बाजूला घ्या ना, पुढची पुढची जरा बाजूला घ्या, थोडं सहकार्य करा. आणि ह्या चालू कुस्तीनंतर तिबल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी आणि बच का वा रे वा, सुंदर दुहेर पट काढला, डोक्यावरती घेतली आणि निकाल टाकण्याचा प्रयत्न.
ओ
त्या डावाचं नाव आहे स्वारी, स्वारी घातलेली आहे. ऐका जरा, ऐका ऐका, स्वारी घातली तर आतडी कोथळा तोंडातनं बाहेर येतो. जरा जरा ही बाजूला घ्या. स्वारी डावाची पकड घेतली, सोनाली
ओ शिट्ट्या घालू नका, शिट्ट्या घालण्याचा हा फंडवा फडाफडात फरक असतो.
हो कृपा करा. चार फड आहे,
कीर्तनाचा फड, उसाचा फड, तमाशाचा फड आणि चालू असलेला हा कुस्तीचा फड आहे.
याला टाळी चालते.
आणि गिरीश भाऊ महाजन साहेब, अलीकडे एक नवीन फड निघाला, आमच्या इकडची माणसं भरवतात, गौतमी पाटलाचा फड म्हणतात.
शाबास, जबरदस्त स्वारी घातलेलं आहे. मानाचा खस काढण्या. हो साहेब, हे घ्या ना बाजूला, थोडं सहकार्य करा, पुढची कुस्ती दिसली पाहिजे. जरा जरा बाजूला घ्या त्यांना तिथना. इधर इधर इधर. विजय चौधरी आपण आखाड्यावरती चला. डीवायएसपी आहे, आम्ही आम्ही त्यांना भाव म्हणतो.
डावाचं नाव स्वारी आहे.
कुस्तीतला जादूगार आहे. दोन हजार चौदा, पंधरा आणि सोळा तिन्ही अधिवेशन गाजवले. रोहित पटेल त्याचे गुरु सावलीसारखे शिष्याच्या पाठीवरती होते. अशी कुस्ती, असं अधिवेशन विजय चौधरीनं गाजवलं आणि या जालना जिल्ह्याला पदकाचा मानकरी बनला, जळगाव जिल्ह्याला पदक मिळवून दिला. यानंतर कुस्ती लागणार आहे विजय चौधरी. ताबडतोब आपण आखाड्यावरती चला. साखळी कशी असते बघा, गुरुचा शिष्य असतो, शिष्याचा गुरु होतो, पुन्हा शिष्य होतो. परमिंदर धुमछडे तीन डाव मातीतला हिंद केसरी झाले. त्याने रोहित पटेलला तयार केला. रोहित पटेलनं महाराष्ट्रात आले, विजय चौधरीला तयार केला. असा हा कुस्तीचा इतिहास आहे मंडळी.
पैलवानाची जन्मभूमी मध्य प्रदेश जरी असला तर कर्मभूमी महाराष्ट्र आहे.
हो,
मुख्यमंत्री साहेब, त्या डावाचं नाव स्वारी डाव होतं. घोड्यावरती जसा माणूस स्वार व्हावा तसा ते स्वार झाले होते. त्या डावाचं नाव स्वारी आहे. कुस्तीमध्ये एक हजार दोनशे डाव, एक हजार दोनशे तोडे असा दोन हजार चारशे डावाचा खेळ म्हणजे कुस्ती आहे.
शाबास शाबास. स्वारीतनं बसली मुळी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता, तोही फसलेला आहे आणि पुन्हा हाताचा घोटला मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे. म्हणून मगाशी सांगितलं, यांच्याही देशामध्ये मातीत कुस्ती नाही, मॅटवरती कुस्तीचा सराव असतो, पण आपल्याकडं पुन्हा स्वारी. अरे बाप रे बाप, काय स्वारी भरली. मानाचा खस काढला, मानावरती हात चढवण्याचं काम चालू आहे.
आणि खऱ्या अर्थानं एका सामान्य कुटुंबातून आलेली सोनाली म्हणले, अ श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाने, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद काने. खऱ्या अर्थानं त्या मुलीच्या आई वडिलांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे.
बरोबर. तीन चार पाच हजार किलोमीटरवरनं महिला कुस्तीपटू आलेले, लक्षात ठेवा.
मोहन
रशियातनं भारतात आले आणि भारतातनं जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेरमध्ये दाखल झाले. परवा चारशे किलोचा नव्हे, चारशे किलोमीटरचा नव्हे, रशियातनं भारतात आलेले आहे.
आणि
सहजासहजी हार कशी मान, तिने देशाचा झेंडा आणलेला आहे. मान आणि सन्मान असतो. अरे बाप रे, पुन्हा ताबा घेतलेला आहे, पुन्हा एकेरपट काढलेला आहे. दसरंग भरण्याचा प्रयत्न. टाळी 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 टाळी.
टाळी करा, टाळी करा. हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरच शहाणे, हरवलेल्या नात्या गोत्यात ती पोरच शहाणे, नाती सांभाळणाऱ्या लेकीसाठी बाप पाठी रक्यावाडे. या मुलींच्या आई वडिलांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे.
खराय खराय खरा, अगदी बरोबर आहे सर.
जो जागता तयाचे येता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा.
आई, अरे वा रे वा, टाळ्या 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 करा. शिट्ट्या मारू नका, खरंच माझी विनंती तुम्हाला. फड चार आहे, फड चार आहे, कुस्तीचा फड आहे, तमाशाचा फड आहे, वारकरी संप्रदायाचा फड आहे आणि उसाचा बी फड आहे.
चितपट कुश्ती के चितपट
फडा फडा शांतता असते, कुस्तीच्या फडात टाळी चालते.
चितपट चित दादा चितपट चितपट कुश्ती के चार मिनट शेष.
विनंती. बोलो सर.
चार मिनिट बाकी आहेत चिटपट कुस्तीसाठी, निकाली कुस्तीसाठी पैलवान कुस्ती करा.
बरोबर,
ओनली
धन्यवाद. चालू कुस्ती संपल्यानंतर बोलो पैलवानजी.
coach
विजय चौधरी आणि सुखोरोप John,
कोच four minute left.
Russia विजेते असणारा पैलवान आहे. आखाड्यावरती आल्यानंतर बघा, महाराष्ट्र विरुद्ध रशिया, विजय चौधरी विरुद्ध सुखस्वरूप जॉन त्याचं नाव आहे. सोन्याचं पाणी माखल्यासारखी तब्येत आहे. आखाड्यावरती आल्यानंतर बघा, सकाळीच त्याचं आगमन झालेलं आहे. जॉर्जियाच्या ए हा बोला बोला.
बापू आणि त्याच्याबरोबर लढणारा या भारताचा स्टार पैलवान, ज्यानं विश्वविजेते स्पर्धेमध्ये भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिलं, असा खानदेशाचा खानदानी रत्न असलेला ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी.
हो, डी वाय एस पी बरोबर.
हो, फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेले रत्न म्हणजे विजय चौधरी पैलवान आहे.
आणि अहो त्याचे गुरु समोर उभा आहे, कुस्तीतला जादूगार आहे. सहासष्ट माझं वय आहे, शंभर कुस्त्या दहा वर्षामध्ये रोहित पटेलने केलेल्या आहे आणि महाराष्ट्र गाजवलेला आहे. आणि विजय चौधरीचे ते गुरु आहे, विजय चौधरी त्याचे शिष्य आहे.
आणि त्यासाठी
तिबल तिबल महाराष्ट्र केसरी रोहित पटेलने केला. मुळी पत्रकार मित्र, मुळी बांधलेल्या, जबरदस्त मुळी डावाचे पक्कड घेतलेल्या.
ओ
काय मैदान चाललंय भाऊ.
ओ
शेम साहेब, मुंगी याला वाट नाही, आत आलेला बाहेर गेलेला नाही, बाहेरचा आत येत नाही. खरंच सन्माननीय बोलो.
चितपट कुश्ती के दो मिनट शेष.
हा, धन्यवाद. चितपट कुस्ती ती दोन मिनिटं संपलेल्या, पुन्हा कुस्ती समोरच समोर आलेल्या आहे. वा रे वा, काय कुस्ती आहे. बच गया लेकिन पकडा गया.
टाळ्या करा, टाळ्या करा आता असतील तर.
नुसतं बघून जाऊ नका हो. अरे बापरे, तिस तिसऱ्यांदा स्वारी भरली.
ओ
पैलवानाची स्वारी पैलवानला सोसल, तुम्हा आम्हाला आता स्वारी डाव सोसायचा नाही. अशी ती स्वारी आहे. डावाचं नाव स्वारी आहे. स्वारी भरायची, मानाचा खस काढायचा, मानावरती हात चढवायचा, एका बाजूनं पाय घालायचा आणि कुस्ती चितपट होते.
आपल्यासारख्याला स्वारी जर घातले तर दिवसा चांदण्या दिसतील, सोपं नाही.
खराय खराय खराय.
येथे एरिया कबड्याचे काम नव्हे, जातीचे मडके हवे.
ते ते जातीचे मडके हवे. वा,
जातीवंत पैलवान व्हावं लागतं, रक्ताचं पाणी करावं लागतं.
बरोबर.
या लाल मातीला तासन तास घामाचा अभिषेक घालावा लागतो, तेव्हा पैलवान होता.
हो बघा,
पैलवान म्हणजे काय? सलसलत्या रक्ताला उकळी फोडणारा ऐन तरुण्या साधू संताप्रमाणे राहून या लाल मातीला घामाचा अभिषेक घालणाऱ्या त्या शूरांना वीरांना पैलवान म्हणतात.
खराय खराय खराय. अ पैलवान म्हणजे पहिला वा, ज्याला सगळं कळतो तो पैलवान. स्वतःच्या शरीरातला ह्या मातीमध्ये घाम गाळावा लागतो, घामानं माती भिजावी लागते, भिजलेल्या मातीचा सुगंध चौकडं पसरावा लागतो, तेव्हा कुठंतरी श्री गणेशा होतो.
Three minute time.
साहेब, ज्या याची कुसवान
जो पहलवान जो पहलवान पहला अंक प्राप्त करेगा वो विजयी होगा.
हा, धन्यवाद. पहिला गुण घेईल तो पैलवान विजयी.
Only one point.
Sonali Mandlik Maharashtra Kesari, Malta Pajula Europe champion आहे.
Come come
दोघींच्या बी नावावरती पदक आहेत.
come come, you tailor.
मोठो पूजेला wrestler wrestler give in the first point.
Shoes remove your shoes, remove.
This is the result, this is the result.
रुकना, stop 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 stop.
First point, first point winner.
हा, बोला बोला कोच साहेब बोला. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला, पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे.
कुस्ती थांबा, कुस्ती थांबवा.
भाऊ काय सांगताय
मोठो फर्स्ट पॉइंट विनर.
बघा. शाबास. इंग्लिशमध्ये सांगितलं, गुणावरती कुस्ती लागलेली आहे, गुण घ्या. पण सोनाली मंडलिक पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. या डावाचं नाव आहे मान मानाचा खस काढणे, मान मणकाला ती ताकद आजमावणे आणि तिथंच खेमी डावाची पकड घेणे.
आणि खरोखर महाराष्ट्राला या देशाला ज्यांना सुवर्ण काळ आणला आणि एक मोठं नमो कुस्ती महाकुंभ पर्व दुसरे देवाभाऊ केसरीचं आयोजन केला. या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सहकारी गिरीश भाऊ महाजन साहेबांनी खऱ्या अर्थानं या जनता जनार्दनाचा खरोखरच तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे.
धन्यवाद भाऊ. उद्या साहेब मी संध्या उद्या संध्याकाळी नाही परवा दिवशी सकाळी गावाला पोहोचेल. आमदार विनय कोरे सावकारांना जाऊन सांगणार तुम्हाला पुढच्या वर्षी निमंत्रण देणार. वा रे वा, जबरदस्त.
ओ बाप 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 बाप, टाळे टाळे टाळे.
पत्रकार मित्र नोंद घ्या, नाव तिचं सोनाली म्हणले, महाराष्ट्राची शान आणि मान विजयी झालेले आहे, नोंद घ्या.
आणि खऱ्या अर्थानं सोनाली मंडलिक पहिला गुण घेऊन विजय झालेली आहे. पत्रकार मित्रबंधू याची नोंद घ्या.
भावात या भाऊ पैलवान विजय चौधरी विश्वविजेता तिबल महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राची एक शान आणि मान आणि त्याच्याबरोबर लढत देणारे रुक्सोबन जा रशिया राष्ट्रीय विजेता. महिला कुस्तीपटूला मानाची गदा देऊन सन्मान होतोय.
India versus.